आज खूप दिवसांनंतर मी माझ्या फेवरेट लोकेशनवर लूट करण्यासाठी आलेलो आहे. मी आणि माझा नुबडा मित्र कायम इथंच लँडिंग करायचो, मग ते पबजी मोबाईल कोरियन व्हर्जन असो किंवा बॅन पूर्वीचं ग्लोबल व्हर्जन असो. परंतु आम्हाला आता सोबत खेळायला वेळ नाही भेटत. तो त्याच्या स्टडीजमध्ये व्यस्त असतो आणि मी पण माझ्या स्टडीजमध्ये व्यस्त असतो. खूप कालखंडानंतर गेममध्ये आलोय, म्हटलं एखादी मॅच खेळावी. आज आपली अल्टिमेट रॉयलमधली ही पहिलीच मॅच. नवीन मोड आलाय म्हणे की जुना पबजी यांनी रिटर्न आणलाय, परंतु तो फील येतच नाहीये.
तो मराठी बात करते फिर?
हाँ, मैं मराठी हूँ. I think तुम्हें भी मराठी आती है.
नहीं, मैं तो फिर भी हिम- हिंदी में बात करूंगा.
का बरं असं? काय मराठी भाषेची लाज वाटते का तुम्हाला?
मैं मेरे मराठी दोस्तों से भी हिंदी में बात करता हूँ.
अरे पण का? यामागचं कारण काय?
पता नहीं, ऐसा ही है.
आम्हाला आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आणि मराठी भाषेचा वारसा जतन करायचा आहे. तू मराठी माणूस असूच शकत नाही, खरंय का?
मैं मराठी हूँ.
अरे मग काय होतंय मराठी माणसांसोबत मराठीमध्ये बोलायला? आपण आपल्या मराठी भाषेचा आदर केला पाहिजे.
ओके बाबू.
Excellent work.
यांना चांगलं समजून सांगितले मी. मला पहिलं वाटलं होतं की ही पोरं मुंबईची असावीत, कारण मुंबईच्या पोरांना खूपच सवय आहे, मराठी पोरच मराठी पोरांसोबत हिंदीत बोलतात. पण नाही, ही पोरं नांदेडची आहेत. प्लीज यार मित्रांनो, असं करत नका जाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांनी पावन झालेल्या या भूमीमध्ये आपला मराठी माणूसच पुढे गेला पाहिजे. आपलीच माणसं जर आपल्या माणसांसोबत असं वागायला लागली तर परकीयांना तर तेच पाहिजे.
ये Hurricane Y D twenty seven के वाला तेरा ही है क्या?
होय, तो मीच आहे. तुम्हाला एवढा लेक्चर देऊन पालथ्या गडावर पाणी आहे. माझ्यासोबत बोलायचं असेल तर मराठीत बोलायचं.
अरे, आदत पडली ती आता. लहानपणापासून हिंदी लोकांसोबतच राहतो ना. शाळेत सगळे हिंदी.
अरे ते असू दे, तुझं वय किती आहे?
सतरा.
आपल्या संस्कृतीची, आपल्या भाषेची जाण नाही रे तुला. घरात पण हिंदी बोलतो का?
नाही, घरामध्ये मराठीच बोलतो.
आपली राष्ट्रीय भाषा हिंदी आहे, ठीक आहे, परंतु आपल्या प्रादेशिक भाषेला आपण टॉप वन प्रायोरिटीमध्ये ठेवायचे. तुम्ही एक गोष्ट नोटीस करा, ज्यांची मातृभाषा हिंदी आहे त्यांना मराठी येत असली तरी ते मराठी माणसांसोबत हिंदीमध्ये बोलतात. आपल्या मराठी माणसाला सुद्धा या महाराष्ट्र भूमीमध्ये मराठीचं जतन करायचंय. ज्या ठिकाणी लँग्वेज बॅरियर्स येत असतील फक्त त्या ठिकाणीच आपण यूज करू शकतो अदर लँग्वेज. Hurricane वायटी खवा कवी गेम प्ले मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण मागच्या मॅच मध्ये खूपच गहन विषयामध्ये डुबलो होतो, परंतु या मॅच मध्ये पहा मी किती राडा करतो. अरे बाबा थांब ना, मला एखादी गन घेऊ दे, मग सावकाश करू आपण फाईट. वातावरण टाईट झालेलं आहे, मारली रॉयल एंट्री भाऊंनी, आता विषयच हार्ड. माझा लय मूड होतोय, आता वन we four करायचं. चला, आला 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 Hurricane खवायला आला. अरे माझा बच्चा, तू लपलं माझं बाळ. आता माझ्यावर बॉम्ब टाकायचा विचार करत असेल. चांगलं स्वप्न आहे तुझं. अरे नरसळ्यांनो, दम येतं या ना खाली. नाही यांच्यात दम. चला मस्तपैकी लुटून घेऊ इथं काय बघू.
अले वा वा वा, चांगलं मारताले तुम्ही. आमच्या एक नंबरला मस्त मारलं बल का तुम्ही. लष्कालायचे का तुम्हाला? आमच्यावर लावू नका ना कलू, आम्हाला पहिले लिवाव कलून घेऊ द्या इथं, मग आम्हीच येतो तुमच्यावर वरती रश करायला. थांबा तुम्हाला सांगतो बरोबर. हा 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 हा, हवेतच गोळीबार करत बसा तुम्ही. आता तुमची बँड वाजवणार आम्ही. सारखे फिरतात इकडून तिकडं तिकडून इकडं. अरे बाबा नो, कॅम्प तरी करा एका जागेवर बसून व्यवस्थित. इकडं पण कोणतरी शूरवीर आल्यासारखं वाटतंय बरं का. बिचारा डॅमेज होतं रे भावा, तुझा पण बदला घेतो आला. छान छान, चांगला प्रयत्न होता रे. तुला वाटलं उचलशील करंगळीवर, पण कसा आणलाय गुडघ्यावर. आक्रमण पाटली ना? हा,
You're the last one. Complete the mission.
All dead. चला चिकन मारू आता. स्वप्न बघ बाळा तू. अरे मित्रांनो, तीन नंबर कडं आणि माझ्याकडं हिलिंग नाहीये, आम्हाला कुठंच नाही भेटली हिलिंग. तर चला गाईज, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला व व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. लवकरच मी आता रील टाकण्याचा प्लॅन करत आहे.